श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन इंग्रजी वर्ष 2024 या वर्षात तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मकर संक्रांतीला आपण जेव्हा बांगड्या भरतो, बांगड्या हातामध्ये घालतो तेव्हा कोणत्या चुका या चुकूनही करू नयेत, त्यासोबतच बांगड्यांचे काही नियम तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही मकर संक्रांतीला 2 तरी नवीन बांगड्या ह्या घ्यायलाच हव्यात आणि तुम्ही कितीही हातामध्ये बांगड्या घाला परंतु एक बांगडी म्हणजे बांगडीमधला जो एक प्रकार आहे तर ती मकर संक्रांतीला घालण्याला अतिशय महत्त्व आहे. ती बांगडी आपल्या हातामध्ये असायलाच हवी. बांगड्या ज्या आहेत तर त्या स्त्रीचे जे सौंदर्य आहे तर ते खुलवत असतात आणि भारतीय स्त्रियांनी आपल्या हातामध्ये बांगड्या घालण्याची जी प्रथा आहे तर ती प्राचीन काळापासून आहे. परंतु अलीकडे बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत तर त्या वर्किंग वुमन आहेत आणि धावपळीच्या आयुष्यामध्ये हातामध्ये बांगड्या कॅरी करणे शक्य होत नाही. तसेच काही ठिकाणी ज्या ठिकाणी त्या काम करतात तर त्या ठिकाणी बांगड्या ह्या अलाउड नसतात, म्हणजे हातामध्ये बांगडी नसावी तर हा नियम तिथे असतो. त्यामुळे मग अशा महिला ठराविक दिवशी ठराविक पूजा, मकर संक्रांत असेल, वटपौर्णिमा असेल तर अशा वेळेला बांगड्या ह्या हातामध्ये घालत असतात. तर आपल्याला माहीत आहे की अलीकडे स्त्रियांमध्ये कमजोरी, अशक्तपणा हे मोठ्या प्रमाणावरती दिसून येते. महिलांना शक्ती देण्याचे काम जे आहे तर त्या बांगड्या करतात. हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करणे हे बांगड्यांचे महत्त्वाचे कार्य आहे. तर अशाच या बांगड्यांबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024ला आहे आणि मकर संक्रांतीला आपण एकमेकांना तिळगुळ देत असतो. याच दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो आणि म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. बांगड्या ज्या आहेत तर त्या 16 शृंगारांपैकी एक शृंगार मानल्या जातात. हातामध्ये बांगड्या घालण्यामागे एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे, ते म्हणजे बांगड्यांमुळे आपल्या हाताच्या ज्या नसा आहेत तर त्या नसांवरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण सुरळीत होते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हातामध्ये बांगड्या ह्या संक्रांतीला तरी घालायलाच हव्यात. आणि त्याशिवाय संक्रांत हा जो सण आहे तर तो अपूर्ण आहे. विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्याचं लेणं आलंच, मग त्यामध्ये कुंकू, टिकली, नथ, पैंजण, जोडवी, मंगळसूत्र या गोष्टी आल्याच. आणि यापैकीच अजून एक गोष्ट ते म्हणजे काचेच्या बांगड्या. आपल्याला काचेच्या बांगड्याच घालायच्या आहेत. ज्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळाट असतो तर त्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. पती पत्नीमधील प्रेम वाढावे यासाठी सुद्धा हातामध्ये बांगड्या ह्या घातल्या जातात आणि बांगड्या हातात आपण घालायलाच हव्यात. काचेच्या बांगड्याच का घालायच्या, तर काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमा जो आहे तर त्याचे प्रधानत्व करत असतात आणि या बांगड्या आपल्याला आपला जो शुक्र आहे तो आणि आपला जो चंद्रमा आहे तर ते सुधरवतात. त्यामुळे काचेच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत.
अगदी कुमारिकेंनी सुद्धा हातामध्ये 2-2 तरी बांगड्या ह्या घालायला हव्यात. आता बघा, काही लोकांना काही गोष्टी पटत नाहीत, परंतु ज्यांना हे पटत आहे तर त्यांनी हे घ्यावं आणि ज्यांना हे पटत नाही तर त्यांनी हे सोडून द्यावं. आपली कोणावरतीही जबरदस्ती नाही आहे. विवाहित स्त्रिया आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालत असतात आणि यामुळे सौंदर्य तर खुलतेच, परंतु यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. बांगड्या घालणे हे सौभाग्याचे एक लक्षण सुद्धा आहे. बांगड्या जर आपण हातामध्ये घातल्या तर आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते व राजस आणि कामस संतुलन सुद्धा साधले जाते. बांगड्या घातल्यामुळे अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यावरती दाब पडतो आणि आपल्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे तर ती खेळती राहते. आपलं रक्ताभिसरण जे आहे तर ते योग्य पद्धतीने होत असतं. काही स्त्रिया फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालतात. फॅशननुसार वेगवेगळ्या बांगड्या ह्या घातल्या जातात, परंतु काचेच्या बांगड्या ह्या आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानल्या आहेत. त्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या वेळेला जास्त घालता आल्या नाहीत तरीसुद्धा 6-6 बांगड्या ह्या काचेच्या आवर्जून घालायच्या आहेत. पूर्वीच्या काळी बघा, गरोदरपणामध्ये डोहाळ जेवणाला जी स्त्री प्रेग्नंट आहे तर तिलासुद्धा बांगड्या भेट देण्याची प्रथा होती. याचं कारण असं होतं की 7व्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची वाढ पूर्ण होते आणि त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येते, त्याची ऐकण्याची जी क्षमता आहे तर ती सकारात्मक व्हावी, त्यामुळे बांगड्या देण्याची पद्धत होती. तर एवढं या बांगड्यांना महत्त्व आहे. बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा दूर होते. आपण आपल्या हातामध्ये बांगड्या भरल्यामुळे आपला मुलगा आणि आपला जो पती आहे तर त्यांना दीर्घायुष्य लाभते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि नववधूच्या हातामध्ये चुडा घालतात बघा, तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो, कारण हिरवा रंग जो आहे तर तो आपल्या सौभाग्याची वृद्धी करणारा रंग मानला जातो. तर असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या संक्रांतीला घालायच्या आहेत. आणि आपण संक्रांत हा जो सण साजरा करतो तर तो सुद्धा आपल्या सौभाग्यवृद्धीसाठी, आपलं सौभाग्य अखंड राहावं तर यासाठी आपण संक्रांत हा सण करत असतो, वौसा घेत असतो. त्यामुळे आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाच्या आणि काचेच्या बांगड्या ह्या घालायच्या आहेत. आपल्या फक्त पतीचं आयुष्य वाढतं असं नाही तर आपल्या सासरचं भाग्यसुद्धा उजळते, तर असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा निसर्गाकडून आपल्याला मिळतो, कारण हिरवा रंग जो आहे तर हिरवा रंग आणि निसर्ग यांचा जो संबंध आहे तर तो अतिशय जवळचा संबंध आहे. आपण जेव्हा हिरव्या बांगड्या घालतो तेव्हा निसर्गाकडून त्या स्त्रीला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद हा दिला जातो. आता काही नियम आहेत, कोणते आपण नियम पाळायचे आहेत बांगड्या भरताना, तर विवाहित स्त्रीने कधीही बांगड्यांशिवाय आपले हात रिकामे ठेवू नयेत. एक एक का होईना बांगडी घालायची आहे.
बांगड्या घालताना आपला हात जो आहे तर तो रिकामा न ठेवता तुम्ही तुमच्या हातातील जुन्या बांगड्या घालून जर नवीन बांगड्या भरणार असाल तर तुम्हाला त्या अगोदर तुमच्या हातामध्ये ब्रेसलेट घाला किंवा तुम्ही एक धागा बांधायचा आहे आणि तुम्ही बांगड्या भरायच्या आहेत आणि बांगड्या भरल्यानंतर हे ब्रेसलेट किंवा धागा तुम्ही काढू शकता. आता बांगड्या घालताना दोन्ही हातामध्ये कधीच समान बांगड्या घालायच्या नाहीत, तर एका हातामध्ये जर तुम्ही 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही 7, म्हणजे एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही जास्त नेहमी घालायची, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. तसेच आपल्या हातामध्ये फक्त सोन्याच्या बांगड्या ह्या कधीही घालू नयेत, तर त्यामध्ये काचेच्या बांगड्यासुद्धा असाव्यात. पिचकलेली बांगडी आपल्या हातामध्ये कधीही ठेवू नये. जर पिचकलेली बांगडी तुमच्या हातामध्ये असेल तर तुमच्या शरीरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते आणि जर निगेटिव्हिटी निर्माण झाली तर आपलं जे आरोग्य आहे तर ते आरोग्यसुद्धा बिघडतं. त्यामुळे आपल्याला पिचकलेली बांगडी जर असेल तर ती वेळीच फोडून टाकायची आहे. आपल्या बांगड्या ह्या दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नयेत, हा नियमसुद्धा लक्षात ठेवा. तुमच्या ज्या बांगड्या आहेत तर एखादीला जर त्या बांगड्या आवडल्या, तिला हव्या असेल तर तुम्ही दुसऱ्या बांगड्या विकत घेऊन द्या, पण स्वतः ज्या स्वतःसाठी बांगड्या घेतलेल्या आहेत त्या कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. असं म्हटलं जातं की आपण आपल्या बांगड्या दुसऱ्या स्त्रीला जर दिल्या तर तिच्याकडून आपल्याला निगेटिव्ह जी एनर्जी आहे तरी ती येते. त्यामुळे आपल्या बांगड्या कधी द्यायच्या नाहीत आणि कोणाकडून तुम्ही घ्यायच्याही नाहीत, कारण तुम्ही जरी कोणाकडून घेतल्या तरी त्या स्त्रीकडून ज्या काही निगेटिव्ह लहरी आहेत तर त्या आपल्याकडे येतात. म्हणून कोणालाही बांगड्या द्यायच्या नाहीत आणि कोणाकडूनही घ्यायच्या नाहीत. तुम्हाला वाण स्वरूपात कोणाला बांगड्या द्यायच्या असतील तर त्या तुम्हाला नवीनच द्यायच्या आहेत. यानंतर बांगड्या भरताना शुक्रवार, सोमवार, बुधवार तर हे जे वार आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात. या 3 वारी तुम्ही बांगड्या भरू शकता. बांगड्या भरण्या अगोदर त्या तुम्ही लक्ष्मी मातेला अर्पण करा. तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर तुम्हाला 2 मिनिटं या बांगड्या ठेवायच्या आहेत आणि मग तुम्ही जर ह्या बांगड्या भरल्या तर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि आपलं जे सौभाग्य आहे तर ते अखंड राहतं अशी सुद्धा मान्यता आहे. तर असे काही नियम आहेत जे आपल्याला बांगड्या भरताना पाळायचे आहेत. आता आपल्याला संक्रांतीला किंवा विवाहित स्त्रीने कधीही कोणत्या 2 रंगाच्या बांगड्या या चुकूनही घालू नयेत, तर काळा आणि पांढरा. काळा रंग हा हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला आहे. संक्रांतीला काळा रंग जो आहे तर तो फक्त संक्रांतीला शुभ आहे, तरीही बांगड्या घालताना मात्र काळ्या आणि पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या कधीही घालू नयेत. त्यासोबतच तुम्ही कितीही बांगड्या घाला, अगदी तुम्ही हात भरून बांगड्या घाला, परंतु लाखेचा जो चुडा आहे तर त्याला संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्या सर्व बांगड्यांच्या पाठीमागे तुम्हाला लाखेचा चुडा घालायचा आहे. लाखेचा चुडा, त्यामध्येच एक प्रकार दुसरा असतो तो म्हणजे पाटली, तर तुम्ही चुडा आणि पाटली असंही घालू शकता. लाखेचा चुडा हा तुम्हाला संक्रांतीसाठी हातामध्ये घालायचाच आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला ववसायचं असतं. आता या बांगड्या आपण घालतो तर या नवीन असाव्यात की जुन्या, तर तुम्हाला प्रत्येक संक्रांतीला 2 तरी का होईना, 4 तरी का होईना, परंतु नवीन बांगड्या घ्यायच्या आहेत, हिरव्या रंगाच्याच घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कितीही बांगड्या असू द्या, परंतु बांगड्या हे अहेवाचं लेणं आहे, त्यामुळे तुम्हाला त्या थोड्या का होईना परंतु नवीन घ्यायच्याच आहेत.